गोरगरीब लोकांना, मेळघाटातल्या महिला भगिनींना भेट म्हणून सतरा रुपयाच्या साड्या त्या ठिकाणी वाटली जाते. अपक्ष असतील किंवा राष्ट्रवादीकडून पुरस्कृत असतील, निवडून आले, सोडून दिलं, दुसऱ्या सोबत गेले. अजिबात हनुमान चालीसा येत नव्हती किंवा रामाचा कधी जप सुद्धा केलेला नव्हता, ते अचानक राम भक्त झाले, जय श्रीराम म्हणू लागले. द्वेष समोरच्या राज्यातल्या सत्ताधाऱ्यांवर व्यक्त करण्यासाठी जय श्रीरामचा नारा बोलल्या. जी काही स्टंटबाजी असेल महाराष्ट्रानं पाहिली, माहित काहीच नाही, येत काहीच नाही, कळत काहीच नाही. सगळ्यांना प्रत्येकाला दोनशे ग्रामचा मेंदू आहेच. प्रत्येक जण विचार करताना चांगला वाईट विचार करतो. सत्ताधारी कसे वागतात, कुणाला जवळ करतात, कुणाला लांब सरकवतात, कुणाला पाठीशी घालतात, कुणाच्या विरोधात आहेत, हे सगळ्यांना कळतंय. ज्या दिवशी जनता आता बटन दाबताना विचार करेल, खोट्या दाखल्याच्या जीवावर ज्या लोकसभा निवडणूक लढल्या त्या Navneet Ranaंना हायकोर्टातून हायकोर्टातून सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई लढावी लागली. जय श्रीरामाचा त्यांचा नारा हा त्यांना सुप्रीम कोर्टापर्यंत कुणाच्या राजश्रयाखाली आज सत्कारणी लागला याचा शोध घेणं गरजेचं आहे. आज आम्ही न्यायालयाकडून निकालाची अपेक्षा करतो. निर्णय असा लागतो की ज्यांना माहिती आहे की आपलं जात प्रमाणपत्र रद्द होईल किंवा सगळं धोक्यात आहे, ती व्यक्ती सकाळपासून आनंदात असते, ती व्यक्ती निवडणुकीला उभी राहायची व्यक्षा इच्छा व्यक्त करते, ती व्यक्ती दुसऱ्या पक्षातून तिकीट घेते, ती व्यक्तीवर दुसरा पक्ष ज्या व्यक्तीचं जात प्रमाणपत्र रद्द होईल अशी त्या ठिकाणी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सगळं घोंगडं अडून असताना त्या व्यक्तीचं जात प्रमाणपत्र वैध राहतं. वैध राहिल्यामुळं आज त्यांना परत उमेदवारी त्या ठिकाणी नामांकन भरायला त्या ठिकाणी संधी मिळते. हे सगळं ठरवून केलं नसेल का, हाच माझा प्रश्न आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांना धर्माच्या नावावर राजकारण करावं अशी अचानक त्या ठिकाणी बुद्धी सुचली आणि ज्यांना अजिबात हनुमान चालीसा येत नव्हती किंवा रामाचा कधी जप सुद्धा केलेला नव्हता, ते अचानक राम भक्त झाले, जय श्रीराम म्हणू लागले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांच्या जीवावर ही लोक निवडून आली, त्यांना निवडून आल्यानंतर ज्यांनी सोडलं त्यांच्या विचारांशी ह्यांनी खरं तर फारकत घेतली म्हणा किंवा गद्दारी केली म्हणा, आणि नंतर त्यांच्या सहयोगी पक्षाच्या विरोधात जे काय रान उठवलं आणि जी काय स्टंटबाजी केली त्याच्यामुळं तत्कालीन मुख्यमंत्री अर्थात उद्धव ठाकरे साहेबांच्या घरासमोर ज्यांना आंदोलन करायचं होतं आणि त्यांना वातावरण गढूळ करायचं होतं, त्यांना नंतर पंधरा दिवस सरकारी पाहुणचार घ्यावा लागला. अशी व्यक्ती ज्यावेळेस एका विशिष्ट पक्षाच्या सत्ताधारी पक्षाच्या म्हणजे संपर्कात असते किंवा येते आणि तिथून पुढे ह्यांचा जो राजकीय प्रवास आहे तो अजून गतीनं त्या ठिकाणी पळायला लागतो. आता तर त्यांना त्या पक्षाने स्वतःच्या पक्षात घेऊनच त्या ठिकाणी तिकीट दिलं. किती लोकांना कुठल्या कुठल्या मार्गावर शत्रुत्व की आपमतलुबेपणा या सगळ्या गोष्टीवर आपण सगळं संघर्षपणाने सगळ्या या गोष्टी करतो आणि गोरगरीब लोकांना, मेळघाटातल्या महिला भगिनींना भेट म्हणून सतरा रुपयाच्या साड्या त्या ठिकाणी वाटली जाते. याच्यापेक्षा दुसरं राजकीय दुर्दैव काय असू शकतं? आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर हा मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Navneet Rana असतील किंवा त्यांचे पती रवी राणा असतील, अपक्ष असतील किंवा राष्ट्रवादीकडून पुरस्कृत असतील, निवडून आले, सोडून दिलं, दुसऱ्या सोबत गेले, पाच वर्ष साधारणतः सत्ताधारी पक्षासोबत त्या ठिकाणी वैचारिकता जपली आणि नंतर काय केलं, त्यांच्याकडूनच राजकीय द्वेष समोरच्या राज्यातल्या सत्ताधाऱ्यांवर व्यक्त करण्यासाठी जय श्रीरामचा नारा बोलल्या. जी काही स्टंटबाजी असेल महाराष्ट्रानं पाहिली, माहीत काहीच नाही, येत काहीच नाही, कळत काहीच नाही, असं असताना सुद्धा फक्त त्यांच्या क्वालिटीच्या जीवावर ते ज्या राजकीय क्षेत्रात काम करतात, अमरावती लोकसभा मतदारसंघात किंवा रवी राणा त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये, ते स्वतःचं प्राबल्य टिकून आहेत म्हणून लोक त्यांना मतदान करतात. त्यांनी राज्याच्या राजकारणावर दबदबा निर्माण केलाय अशी शक्यता नाकारता येत नाही. पण फायदे कसे असतात बघा.
म्हणजे सत्ताधाऱ्यांसोबत असल्यानंतर काय फरक असतो आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाऊन संघर्ष करण्यात सुद्धा काय फरक असतो, महाराष्ट्राने ह्या दोघांकडून प्रचंड अनुभवलेला आहे. एका सत्ताधाऱ्याचे विरोधक तर दुसऱ्या सत्ताधाऱ्याचे समर्थक असा राणांचा राजकीय प्रवास आहे. तो प्रवास प्रत्येकाने अनुभवलाय, प्रत्येकाने पाहिलाय आणि हाच प्रवास आज जात प्रमाणपत्र रद्द होईपर्यंत येऊन ठेपलेला असताना अचानक त्या ठिकाणी बातमी येते. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये या पद्धतीचा निकाल त्या ठिकाणी जाहीर होणार होता की जे जात प्रमाणपत्र मुंबई हायकोर्टाने रद्द केलं होतं, बाद केलं होतं, त्याला सर्वोच्च न्यायालयात चॅलेंज दिलं गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टाची बंदी उठवली. विरोधकांच्या जेवढ्या काही केसेस आहेत सुप्रीम कोर्टामध्ये एक स्वतंत्र जज आहे. विरोधकांची कुठलीही केस असू द्या, एका विशिष्ट सन्मान्य न्यायाधीशांपर्यंत जाते आणि सत्ताधाऱ्यांची एक कुठलीही केस असू द्या एका विशिष्ट न्यायाधीशांपर्यंत जाते. जी विरोधकांची सर्वोच्च न्यायालयाकडे जी काही केस जाते तिथं शंभर टक्के विरोधकांना चपराक बसलेली आहे आणि सत्ताधाऱ्यांचे समर्थक जे असतात किंवा सत्ताधारी असतात त्यांची जिथं केस जाते तिथं त्यांना ग्रीन सिग्नल मिळतो आणि बऱ्याच केसेसमध्ये आता क्लोजर रिपोर्ट, क्लोजर सरकारच निर्माण झालंय. जे जे सत्ताधाऱ्यांच्या सोबत जातील आणि त्यांच्या जर काही चौकशा असतील, सगळ्या केस बंद, चौकशा बंद आणि लगेच त्याला क्लोजर रिपोर्ट फाईल केला जातो आणि त्यांना त्या केसमधून सही सलामत बाजूला काढलं जातं. ही सध्याच घडणाऱ्या गोष्टी आहेत. ज्यांच्या ज्यांच्यावर ईडीच्या चौकशा आलेल्या आहेत, चौकशा लागलेल्या आहेत किंवा चौकशा केलेल्या आहेत, ती सगळी माणसं आता क्लोजर रिपोर्टच्या रांगेमध्ये लागलेली असतील, कारण ते सगळे सत्ताधाऱ्यांसोबत आहेत. उदाहरण देतो, भावना गवळी ज्या वाशिमच्या खासदार आहेत, तिकीट कापलं त्यांचं, त्यांनी विरोध केलाय का? त्या काही बोलल्यात का? नाही. हजारो कोटीच्या मालमत्तेच्या प्रकरणात त्यांच्याही विरोधात त्या ठिकाणी ईडीची चौकशी सुरू आहे. त्या अजिबात बोलणार नाहीत, बोलू शकणार नाहीत आणि त्यांच्या पक्ष नेतृत्वावर त्या कुठलीही टीका करणार नाहीत किंवा मला तिकीट नाकारलं म्हणून ते पक्षांतर सुद्धा करणार नाहीत. तशीही उद्धव ठाकरेंकडे त्यांना एंट्री नाहीच आहे. पण त्या जर थोड्या काही बोलल्या किंवा तिकडे गेल्या, त्यांची ईडीची नोटीस परत ऍक्शन मोडवर असेल, वेगळं सांगायची गरज नाही. राणांच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे.
लोकांना सगळं कळतंय, लोक पण बुद्धिमान आहेत आणि सगळ्यांना प्रत्येकाला दोनशे ग्रामचा मेंदू आहेच. प्रत्येक जण विचार करताना चांगला वाईट विचार करतो. सत्ताधारी कसे वागतात, कुणाला जवळ करतात, कुणाला लांब सरकवतात, कुणाला पाठीशी घालतात, कुणाच्या विरोधात आहेत, हे सगळ्यांना कळतंय. ज्या दिवशी जनता आता बटन दाबताना विचार करेल त्यावेळेस मात्र चित्र बदललेलं असेल. चांगल्या लोकांनाच चांगली संधी दिली पाहिजे, वाईट लोकांना सत्तेपासून सुद्धा लांब ठेवलं पाहिजे. हे ज्या दिवशी लोकांना कळेल त्या दिवशी परत एकदा प्रतिक्रांती या महाराष्ट्रात आणि देशात झाल्याशिवाय राहणार नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.